ज्या बाबासाहेबांनी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र दिला, त्याच बाबासाहेबांच्या जयंतीला बहुजन समाजातील मुले डॉल्बी लावून बेधुंद होऊन नाचत आहेत. हा डॉ. बाबासाहेबांचा अपमान आहे. बाबासाहेब हे मिरवणुकीत नाचायचा विषय नाही, तर तो डोक्यात घेण्याचा विषय आहे. शासनाच्या पाठिंब्यामुळेच अंधश्रद्धा आणि बुवाबाजी फोफावली, असे मत अनिसच्या जिल्हा कार्याध्यक्षा ज्योती आदाटे यांनी व्यक्त केले. म्हैसाळ येथील विजयनगर ग्रामस्थांच्या वतीने डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अंधश्रद्धा निर्मूलन आणि प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम झाला. यावेळी त्या बोलत होत्या. म्हैसाळ येथील विजयनगर ग्रामस्थांच्या वतीने डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अंधश्रद्धा निर्मूलन आणि प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम झाला. यावेळी त्या बोलत होत्या.
आणि गाईचं तूप आण. गाईचं लय पवित्र म्हटलं जातंय ना? कशाला पवित्र म्हटलं जातंय?
गोमाता आहे ती.
गाईच्या पोटात काय आहे? 36 कोटी देव आहे का नाही?
कोटी देव.
त्या दुधाचा महिमा असणार. आणि बुक्का कशाचा असतोय? काळा काळा बुक्का कशाचा असतोय? विठ्ठलाचा, बरोबर. आता हे तूप आणलंय मी, हे बघा. हा हा, गाईचं तूप लय भारी. कोण बघणार आहे का टेस्ट करून? कोणतरी एक जण या.
ए, निघा हो. होला.
खात्री करायची, मी खरं सांगते का नाही?
ए, निघा होला. ए होला.
तूप आहे गाईचं. टेस्ट करून बघायची की.
ए. ए तम्या, ए होला.
मग म्हणणार हा, शूर शिपाई आहे इथं.
वाघ उठला आता.
टाळ्या वाजवा. हा, तुपाची टेस्ट कर बाळ. हा, इकडे इकडे.
आ!
इकडे बघ. तुपाची टेस्ट कशी आहे बाळा?
चांगला आहे.
झाक आहे ना? करून दाखव की. झाक झकास.
जगास.
शाबास. अनिल कपूर आला बघा.
तुझं पॅन्ट फिकास.
हे बघा, तुमच्या साथीनं तुपाची टेस्ट करून बघितलेली आहे. आता हा बुक्का मी टाकणार आहे.
काळा बुक.
हा मंतरलेला बुक्का.